स्वतः बसायला तयार सुद्धा हा गावात बी बसलेला माणूस आम्ही.
आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यायचं नाही.
पिक्चर है, ट्रेलर अब अभी कहाँ पर है? मुंबई पर है.
चलो मुंबई म्हणून मराठे सज्ज झालेले आहेत. मराठ्यांचं हे वादळ थोड्याच वेळात मुंबईकडे कूच होणार आहे, कूच करणार आहे आणि त्यासाठी राज्यभरातल्या वेगवेगळ्या भागातून आपल्या पिशव्या, गाड्या जे काही सोबत घ्यायचं आहे ते सगळं घेऊन मराठे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. नऊ साडेनऊच्या दरम्यान इथून ही यात्रा निघेल आणि मुंबईकडे ते रवाना होतील. आणि ही सगळी मंडळी आहे बा, या सगळ्यांमध्ये तरुण मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत आणि सगळेच जण घोषणा देत जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमची माघार नाही अशी भूमिका घेत आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा करत हे सगळे निघण्याची तयारीत आहेत. आपल्या सोबत काही जण आहेत, कुठून आले?
मी भोकरदनच्या केदारखेडा गावातून आलोय. जरांगे पाटलांनी जे आवाहन केलं होतं चलो मुंबई, त्या हिशोबाने आम्ही आज सकाळी चार वाजता मुंबईला जाण्यासाठी जरांगे पाटलांसोबत या ठिकाणी आलेलो आहे. सोबत एक महिना जे लागेल अन्नधान्य आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि जोपर्यंत आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून पाठीमागे येणार नाही. जरांगे पाटील जोपर्यंत मुंबईमध्ये आहेत आम्ही त्या दिवसापर्यंत जरांगे पाटलांसोबत मुंबईतच थांबणार.
बरोबर. अन्नधान्य घेऊन आले, त्याला तयार करण्यासाठी पाणी, गॅस याची व्यवस्था केली का?
असं गॅ पाणी, गॅस हे सर्व साहित्य, किराणा सामान, आचारी हे सगळं घेऊन आम्ही सोबत आलेलो आहोत.
कोणतं वाहन आणलेत?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आणले आहेत. तुम्ही कुठून आलात?
नांदेड.
बरं, कशी तयारी आहे?
सगळी तयारी आहे. आम्ही <clears throat> उपोषणाला सुद्धा मनोज पाटला रात्री भेटलो. मी स्वतः बसायला तयार सुद्धा हा गावात बी बसलेला माणूस आम्ही.
बरोबर. हे उपोषणाला बसले, किती वय आहे?
पंच्याहत्तर.
वय पंच्याहत्तर आहे तरी हा पंच्याहत्तरला तरुण मराठा निघतो आहे. काय काय पिशवी काय काय
पिशवीमध्ये आता लागणारं आपलं दररोजचं अन्न, वस्त्र, निवारा, जे सर्वसामान्य करता लागणारं साहित्य, अगदी दोन तीन महिने पुरला असं कधी बी जसं आंदोलन छेडल्या गेलं मागे शेती करता पंजाबमध्ये त्या त्या त्याच्यासारखंच आंदोलन आम्ही तिथं छेडणार आणि आरक्षण घेतलं घेणार नाही.
वय काय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तुमच्या मागे बॅग आहे. किती दिवसासाठी निघाले?
आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यायचं नाही, घेऊनच येणार. हो,
घेऊनच येणार. तरुण मुलगा आहे, कुठून?
मी नांदेडहून देगलूर तालुक्यातून सुगा गावामधून आले, एका खेडेगावामधून. येतं फक्त पिक्चर आहे, ट्रेलर अब अभी कहाँ पर है? मुंबई पर है. माझी सरकारला विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती करा. आणि सरकारला वाटत असेल की यायला काही करण्यात आलंय मराठ्याला खेडेगावात काय माहित नाही. आता एक ट्रेलर आहे आणि बाकीचे लई येणार आहेत. सरकारला माझी विनंती आहे, मनोज दादा पाटील जसं ते आरक्षण मागत आहेत त्या पद्धतीनं आरक्षण सरकारनं लवकर.
हा ट्रेलर आहे, हा ट्रेलर ट्रॅक्टर आणला का ट्रेलर आणला?
आता टारल्या
हा, बोला बोला.
म- मराठे ट्रॅक्टर टारल्या पूर्ण संसार घेऊन महाराष्ट्राच्या रस्त्यावर उतरलेला आहे आणि आता इथून मंत्रालय व दिल्लीला सुद्धा धडकी भरेन असं आंतरवालीतून मराठ्यांचं वादळ हे मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे.
गेली साडेचार महिने याच अंतरवाली गावा आणि गावाच्या परिसरामध्ये मराठ्यांचं हे आंदोलन अत्यंत प्रखरतेनं पुढं आलेलं होतं. आणि आता तू जसा प्रश्न विचारली की या आरक्षणाच्या संघर्षामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे आणि सरकारमध्ये अनेकदा चर्चा झाली, पण ती चर्चा आतापर्यंत फळाला आलेली नाही. जोपर्यंत मराठ्यांना अपेक्षित आहे, मराठ्यांना न्याय मिळेल असं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आणि त्या भूमिकेला हे सगळेजण पाठिंबा देत थेट चलो मुंबईचे असे होर्डिंग्स लागले आहेत. आणि ह्याच होर्डिंग्स वरून जसा जसा हा मराठा पुढे जाईल तसं प्रत्येक जण इथं सहभागी होईल. अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येनं जसं येत आहेत, हेच पुढं गेवराई, बीड, पुढे नगर, पुणे या सगळ्याच भागामध्ये मराठे सहभागी होणार आहेत. आणि त्यामुळं या आंदोलनाची दिशा, या आंदोलनाची धग कशा पद्धतीनं असेल ते पाहावं लागणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.